Three चिअर्सच्या टीनेजर्सचा डब्बा या नव्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण मुलांच्या डब्यासाठी, खास करून टीनेजर्सच्या डब्यासाठी वेगवेगळे पदार्थ पाहतोय आणि आज आपल्या बरोबर आहेत जान्हवी सावजी.
नमस्कार.
आणि त्यांनी आपल्यासाठी केलाय, म्हणजे रादर मुलांसाठी केलाय बरितो. तर हा बरितो तुम्हाला डब्यात देता येऊ शकेल. तो कसा करायचा हे आधी पाहूया. पण जान्हवी, thank you so much माझ्या चॅनलमध्ये सहभागी झाल्याबद्दल.
Welcome.
आणि
तुझ्यामुळे संधी मिळाली मला एक.
नाही, इतके छान पदार्थ तुझे असतात. आम्ही फेसबुकवर कायम तुझ्या पदार्थांविषयी बघतो. तुझ्या टीनेजर्ससाठी, सगळ्या वयोगटांसाठी छान छान पदार्थ असतात.
आणि हा भाजीपोळीला एक मोठा पर्याय असू शकतो, कारण डब्यात ते मुलांना कंटाळा येतो, पटकन रोल खाता येतो, त्यामुळं हा चांगला पर्याय आहे डब्यासाठी.
ओके ओके. हो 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 हो. तुम्हाला डब्यात काही वेगळा पर्याय हवा असेल तर हा बरितो तुमच्यासाठी एकदम मस्त पर्याय आहे. तो कसा करायचा हे आपण पाहूया, पण ते बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
तर आज आपण मुलांना डब्यात देण्यासाठी बघूयात झटपट तयार होणारा आणि पौष्टिक सुद्धा असा बरिटो करून बघूयात आपण. तर आपल्याला इथे लागणार आहे पनीर. पनीरच्या ऐवजी तुम्ही बटाट्याची उकडलेली पिवळी भाजी सुद्धा घेऊ शकता, किंवा राजमा, जो बॉइल्ड राजमा असतो त्याच्यामध्ये तुमच्या आवडीचे मसाले घालून तुम्ही ते पण वापरू शकता.
ओके. ओके.
तीन ऑप्शन आहेत म्हणजे तुम्हाला ह्याच्यासाठी.
ओके.
आपल्याला लागेल मेन हिरो म्हणजे पोळी, चीज स्प्रेड लागेल, चीज लागेल, हा लाल मिरचीचा ठेचा आहे, हा हिरव्या मिरचीचा ठेचा आहे जो आपण पनीरला लावून पनीरला शॅलो फ्राय करून घेणार आहे, कोबी लागेल, सिमला मिरची लागेल आणि कांदा लागेल आणि चवीप्रमाणे मीठ लागेल.
ओके. वा. ओके. ओके. ओके.
सगळ्यात आधी आपण या कोबी, सिमला मिरची आणि कांदा बारीक आणि लांब लांब चिरून घेऊया.
ओके.
आपण चीज खिसून घेऊयात. तर आपण पनीरला मसाला लावून घेऊयात. सगळ्यात आधी मी थोडं मीठ लावून घेतेय आणि हा आपला हिरव्या मिरचीचा ठेचा आपण पनीरला व्यवस्थित लावून घेऊयात.
ओके.
दोन्ही बाजूनी हा ठेचा लावून घ्यायचा. ठेच्यामध्ये असणारा लसूण ह्यामधला मेन हिरो आहे, जो चवीसाठी फारच खुमासदार लागतो, मुलांनाही आवडतं.
हो, अगदीच.
आणि ह्याला दोन्ही साईडला आपण मीठ आणि हा ठेचा व्यवस्थित लावून घेतलेला आहे.
ओके.
आणि आता आपण नॉनस्टिक कढई गरम करायला ठेवली आहे, कारण पनीरचा हा मसाला कढईलाच चिकटून बसतो. तर थोडंसं याच्यामध्ये आपण तेल घालून हे पनीर शॅलो फ्राय करून घेऊया.
ओके.
कढईमध्ये आपण तेल घातलंय. आता त्याच्यामध्ये जे आपण हे मसाला लावलेला पनीरचा ब्लॉक आहे तो अख्खाच घालून घेऊयात आणि ह्याला व्यवस्थित शॅलो फ्राय करून घेऊयात.
हम्म, हम्म. हम्म. ओके.
पनीरमुळे मुलांना प्रोटीनचा इंटेक जातो पोटामध्ये आणि आपण पण समाधानी की रोजची भाजी पोळी नाही, काहीतरी वेगळा पदार्थ दिला आहे.
हो हो. हो. वेगळा पदार्थ दिलाय. हो. हा, मस्त खरपूस भाजलं गेलंय ना?
भाजलं गेलं. हो. आता या पनीरचे आपण तुकडे करून घेऊयात. तर आपण आता पोळीचा रोल करून घेऊयात. तर यासाठी आपण इथे ही खपली गव्हाची पोळी घेतलेली आहे.
ओके.
याला आपण चीज स्प्रेड लावून घेऊयात. चीज स्प्रेड हा पण एक हेल्दी ऑप्शन आहे मेयोनीजच्या ऐवजी, कारण सगळीकडे मेयोनीज आज खूप वापरलं जातं पण ते हानिकारक आहे असं म्हणतात.
हम्म. हम्म.
तर आपण त्यातल्या त्यात सगळ्यात पदार्थ आपल्याला आपल्या मुलांना हेल्दीच द्यावेसे वाटतात.
हो.
तर आपण चीज स्प्रेड वापरूयात इथे. आता हे जे आपण चीज स्प्रेड लावत आहोत याला एक वेगळी आणि खमंग चव येण्यासाठी आपण वापरणार आहोत लाल मिरचीचा ठेचा.
ओके.
हा लाल मिरचीचा ठेचा आपण ह्याच्यावरती, हा, आणि मात्र मुलं जर लहान असतील आणि तिखट कमी खात असतील तर त्या मुलांसाठी तुम्ही अगदी थोडासाच घ्या.
ओके.
तुम्ही इथे काहीही कुठलाही मसाला वापरू शकता, कुठलाही तिखटपणा यायला काही वापरू शकता.
हम्म, हम्म.
जसं की हिरव्या मिरचीचा ठेचा वापरू शकता, लाल मिरचीचा वापरू शकता.
हो.
अगदीच काहीच वापरायचं नसेल तर तुम्ही तरी चालू शकेल, किंवा मग तुम्ही मॅगी मसाला जो मुलांना आवडतो तोही वापरू शकता.
तरी चालू शकेल ना? ओके.
चाट मसाला तर ऑल टाइम फेवरेट असतो मुलांचा, तो वापरू शकता.
हो हो.
आता याच्यामध्ये आपण
आता टीनेजच्या मुलांना तर तिखट चटपटीत आवडतं.
हा चटपटीत जास्ती आवडतं, तर आता आपण इथे लावून घेऊयात. सुरुवातीला आपण हे जे शॅलो फ्राय केलेलं पनीर आहे त्याचे आपण हे तुकडे लावून घेऊयात इथे.
ओके.
त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे कोबी. जितकी जास्त मोठी तुमची हे असेल पोळी असेल तितके जास्त याच्यामध्ये भाज्या मावणार.
ओके.
आता ह्या आपण भाज्या चिरल्यात, ह्या कच्च्या चिरलेल्या आहेत, तर ह्या भाज्यांना आपल्याला काहीच मसाला नाहीये.
हो हो. हो.
पोळीला आहे आपण लावला होता तो मसाला आहे.
हो हो.
ओके, तर मग आपण काय करूयात, ह्याच्यावरून अगदी थोडंसं मीठ आणि चाट मसाला भुरभुरून घेऊयात आणि मगच आपण याच्यावरती चीज पसरून घेऊयात.
आणि चाट मसाला. हो.
हे मी चाट मसाला भुरभुरवत आहे याच्यामध्ये. आता याच्या आपण थोडंसं मीठ भुरभुरून घेऊया आणि सगळ्यांच्या आवडीचं चीज घालून घेऊया.
हम्म. आहा.
तर आता याच्यामध्ये रोल करताना आपण ह्याला इथून असं फोल्ड द्यायचं, हा रोल करायचा इकडून आणि हे पूर्ण पॅक होईल असं आपण रोल करून घ्यायचा.
ओके. रोल करायचं. ओके.
आता डब्यात जायचं आहे आपल्याला, तर ह्याच्यासाठी आपण ह्याच्या भोवती अल्युमिनियमचं फॉईल रॅप करून घेऊ शकतो.
ओके.
ओके, तर आपलं हे टेस्टी यमी बुरिटो तयार आहे.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्ही डब्यात देणार नसाल तर टोमॅटोचं सॉस दोन्ही घालू शकता आणि तव्यावरती बटर घालून भाजून पण खायला घेऊ शकता.
ओके.
पण आपल्याला डब्यात द्यायचंय, वातड होऊ शकतं, म्हणून आपण हे असंच मुलांना खायला देणार आहे.
ओके. ओके. आहा,
तर असा हा आपला बुरिटो रोल तयार आहे. टोमॅटो सॉस बरोबर हे खाऊ शकता.
इतका मस्त पदार्थ आहे हा. पनीर काय छान मॅरिनेट झाला आणि रंग त्याचा जे शेलो फ्राय केल्यावरचा रंग आणि शिवाय त्याच्यात आपण ज्या भाज्या घातल्या, म्हणजे कोबी जनरली मुलांना आवडत नाही, पण अशा पद्धतीत दिल्यावर ती आवडते.
छान, हा सुंदर आला. हो हो, भाज्या घातल्या, आवडत नाही. हा, आणि रोल मध्ये असल्यामुळे कळत नाही आतमध्ये भाज्या.
हो, कळत नाही. हो, तेच. याच्यात आपण वेगवेगळे स्टफिंग करून पण कटलेट देऊ शकतो ना?
स्टफिंग वेगवेगळं करू शकतो. हो हो हो, राजमा देऊ शकतो, जो पौष्टिक पर्याय आहे.
येस. हो हो. हो हो.
शिवाय बटाट्याची झणझणीत भाजी करून देऊ शकतो.
हो.
आणि मुलांना असं चटकमटक खायला जास्ती आवडतं, त्याच्यामुळे तू आता खाऊन बघ भक्ती कसा लागतो ते.
ऍक्च्युली. हो हो.
तिखट तर लागत नाहीये ना तुला, कारण आपण दोन वेगवेगळे ठेचे वापरले तिथं.
हो, म्हणजे जेव्हा पनीर येतं तोंडात त्यावेळेला हिरव्या मिरचीच्या ठेचाची चव लागते आणि पोळी जेव्हा येते त्यावेळेला ही आणि इतकं ते सगळं छान झालंय, चीजमुळे त्याला एक छान चव आली आहे.
हिरव्या मिरचीचा स्वाद येतो. तेव्हा लाल मिरचीचा ठेचा. हा, बाइंडिंग पण झालंय रोल
हो हो. आणि असा तो एकदम भरपूर सगळं भरल्यामुळे एकदम असा फुल्ली लोडेड झालाय तो, त्याच्यामुळे.
फुल्ली लोडेड आहे, प्रोटीन पॅक. <laughs> पनीरमुळं ती मजा येते जास्त.
आणि हा मेन प्रोटीन पॅक. हो, पनीरमुळे ती मजा येते आणि फुल्ली लोडेड असा हा रोल जर मुलांना डब्यात दिला तर भूक तर एकदम पटकन भागेल आणि टीनेजर्सच्या डब्यासाठी त्यांना दोन रोल लागतील, तो आपल्याला व्हेरिएशन्स पण करता येतील.
आरामात. बरोबर.
तुम्ही बघू शकता इतका मस्त हा रोल आहे. मी खाते, तुम्ही पण करा आणि आम्हाला सांगा. Janhavi, thank you so much. तुला ही कल्पना कशी सुचली हे बुरिटो करायची?
Welcome. ऍक्च्युली भाजी पोळी जरा मुलांना नको वाटतं डब्यामध्ये, आणि मग पटकन होईल असा, शिवाय मुलांच्या आवडीचा याच्यामध्ये आहेच आहे, चीज आहे, पनीर आहे, पौष्टिकही आहे, आणि मुलांना ते तुकडे तोडा पोळीचे भाजीला लावून खावा, ह्याच्या टाइम कन्झ्युमिंग आहे, त्यामुळं रोल कसा पटकन हातात घेतला, खेळता खेळता सुद्धा मुलं खाऊ शकतात.
हो. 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 हो हो. हो, झालं. हो हो. हो, आणि याला फॉईल पेपर लावला.
त्यामुळे डबा तुमचा रिकामा परत येणार नाही.
येस, आणि फॉईल पेपर लावून दिला तर मग ते हां, तर मग आपण येस येस, सो तेही तुम्ही करू शकता.
हा, फॉईल पेपरने व्यवस्थित फॉर्म राहतं ते. येस,
वेगळे वेगळे व्हेरिएशन्स तुम्ही याच्यात देऊ शकतात. तुम्ही काय व्हेरिएशन करताय ते आम्हाला नक्की सांगा.
नक्की सांगा.
येस, सो आम्ही तसे प्रयत्न करू आणि तुमच्यापर्यंत नवीन अजून एक व्हिडिओ घेऊन येऊ. Thank you so much Janhvi, इतका छान पदार्थ दाखवलास त्याबद्दल.
Thank you, welcome. Yes.
मजा आली आणि खरंच छान आहे. तुम्ही नक्की करा. मी आता खाते हं, म्हणजे आता काय थ्री चिअर्स आहेच, पण मी खाते, मला भूक लागली.
<laughs> <laughs>